Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
महानगरपालिकेनं प्रसिद्ध केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर प्राप्त हरकतींवर बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी प्राधिकृत अधिकाऱ्यांसमोर सुनावणी झाली. सुनावणी दरम्यान प्रारूप प्रभाग रचनेतील चुका नमूद करत आवश्यक बदल करण्याची मागणी हरकतदारांनी केली आहे. सुनावणी प्रक्रियेवर आवश्यक बदलांसह लवकरच प्रभाग रचना अंतिम करून राज्य सरकारकडे पाठवण्यात येणार आहे. चिंचवड येथील ॲटो क्लस्टर सभागृहामध्ये सहकार आणि पणन विभागाचे प्रधान सचिव तथा प्राधिकृत अधिकारी प्रवीण दराडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सुनावणी प्रक्रिया पार पडली. अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे, निवडणूक विभागाचे सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे, मुख्य अभियंता प्रमोद ओंभासे आदी उपस्थित होते. महानगरपालिकेनं 22 ऑगस्ट रोजी 32 प्रभागांची प्रारूप रचना जाहीर केली होती. तिचे नकाशे संकेतस्थळावर आणि पालिका भवनामध्ये प्रसिद्ध करण्यात आले होते. या प्रभाग रचनेवर हरकती आणि सूचना देण्यासाठी 4 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. या मुदतीत प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 14, 20, 23, 24, 25, 26, 29, 31 आणि 32 या प्रभागातून 318 हरकती नोंदवण्यात आल्या होत्या. हरकतींवर झालेल्या सुनावणी दरम्यान हरकतदारांनी त्यांचे अतिरिक्त स्वरूपात म्हणणे सादर केले. प्रामुख्याने चिखली, संभाजीनगर, शाहूनगर, संत तुकारामनगर, कासारवाडी, पिंपळे गुरव, सांगवी परिसरातील प्रभागांमध्ये काही चुका झाल्याचं मांडण्यात आलं. यामध्ये सुधारणा करून काही भाग वगळावा तर काही भाग समाविष्ट करून बदल करण्याची मागणी हरकतदारांनी मांडली आहे. यामध्ये माजी महापौर मंगला कदम, माजी नगरसेवक विलास मडिगेरी, राजेंद्र जगताप, प्रशांत शितोळे यांच्यासह राजकीय पदाधिकारी, इच्छुक आणि वकिलांनी उपस्थित राहत म्हणणे मांडले. दरम्यान हरकतदारांची हरकत आणि त्या अनुषंगानं समोर येणारी वस्तुस्थिती लक्षात घेऊन प्रत्येक हरकत निर्णित करण्यात येणार आहे. त्यानंतर अंतिम प्रभाग रचना शासनाकडे मान्यतेसाठी सादर करण्यात येईल. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.